काय करता हो इथं बसून? काढ ना झाडून बिडून.
झाडून काढायला बसलंय काय?
झाडून काढायला बसले इथं.
मग
बघा माई साडी, एवढं चारच साड्या राहिल्यात मला नवीन आता लग्न आहे.
इथं दोन वर्ष झालं मला कपडे नाही तर घालायला. दहा रुपये टक्क्याने पैसे काढतो याजाचं.
कशाला आणलं मग मला पळून? एवढ्या इच्छा पूर्ण करणं होत नव्हत्या माझ्या तर.
हा.
ए काढता कसं आता झाडून? ते कपडे धुवायचे परत, ती मा हाताला लागले, मा हाताला फोड आले ती एवढी मला कपडे धुवून द्या. लय नाटक नका करू, काढा झाडून बिडून.
बर.
बेर म्हणे ते गरीबाचा आव्हान आणायचा तसला.
फिर तू बी तसलीच आहे मालकी जेवारी.
हा होय ना, नीट काढा ना, मा अंगावर फुफुटा येते बाई.
अंगावर फुकट येतं ते जा घरात.
मा आईच्या घरी बांगल्यात राहिली आणि इथं आणून जापणलंय बाई मला सगळा फु झाडा ना, तसलं काय झाडता? झाडून काढता काय करता ते बी कळा ना मला. काय बाई दलिंद्र माणूस आहे. गेल बघ तिकडं. या मित्रांचा जाळ केलाय, ती एकतर गाबड सारखंच येते, कशाला येते काय माहिती. बाई साडी लई जुनी झाली, मी शॉपिंग तर करते. बाई चांगली दिसते का जरा? हा जरा हिलचा सँडल मागवते, मग इंस्टाग्रामला व्हिडिओ काढायला होते. भारी दिसतंय की. फक्त पाच हजाराचा सँडल आहे. मला काय करायचंय? हो
काय करते ग सुषमा?
काय नाही, बस ना, बस खाली.
होय. आणि तुझा नवरा कुठे गेला ग?
तुला काय करायचं माया नवऱ्याहून?
अग सकाळी आलता ग माझ्या नवऱ्याकडं, म्हणून विचारते तुला.
कशाला आल?
काय म्हणे पन्नास हजार रुपये दिले वाटतं त्यांनी त्याला व्याजाने, दहा रुपये टक्क्याने.
होय का?
हा.
अगं ते काय नाही, ते जरा ते हॉस्पिटलला लागायचे होते ना पैसे म्हणून घेतले ते होते ग.
होय.
ते कोण मारायला लागले काय माहित.
होय, लयच व्याजाने पैसे काढतो ग तुझा नवरा.
हा अगं नाही, ते आम्हाला जरा लागायचे होते शेतात. मी काय केलं माहितीये का, ते पन्नास हजार काढलेलं त्यातले पंचवीस हजार मी ठेवून घेतलेत.
हो.
मला शॉपिंग करायची ग, मला ते साड्या बिड्या घ्यायच्यात, मला ते माझ्या बहिणीचं लग्न आहे ना, मला घालायला लागतात साड्या.
हा. आणि किती जुनी झाली ग ही साडी, असली साडी घालती वय तू?
अगं आता काय करते मग, राहू दे आता, म्हणून तर घ्यायच्यात मला दहा पाच साड्या घ्यायच्यात. मी पाच पाच हजाराची एक साडी घेणार आहे.
आणि काय करतो तुझा नवरा एवढ्या पैशाचं? ते सावकाराकडून बी घेतले.
घेऊ दे ना मग, एवढं काय झालं त्या घेऊन त्याच्यात फेड
आणि एवढं सारखं सारखं व्याजाने काढतात वय पैसे. माझा नवरा बघ किती कमवतो.
मग.
कालच आम्ही मॉलला गेलतो शॉपिंगला.
होय काय घेतलं ग?
अयो किती शॉपिंग केली आम्ही, काय सांगू तुला. सँडलचेच दहा जोड घेतले त्यांनी मला. भारी. अजून काय घेतलं सांगू का तुला? साड्या, एवढ्या फॅन्सी फॅन्सी साड्या घेतल्या त्यांनी मला, ड्रेस.
हा म्हणूनच अंगावरची साडी लईच भारी दिसायला लागली तुया.
हा त्यांनीच घेतली का? छान आहे ना?
हा हे पण मी काय म्हणते, हिचं सुतच बराबर नाही अगं, चांगली नाही एवढी, एवढी काय खास नाही.
हा. अग ते आता आलंय सूत नवीन, आता अशाच आहे.
ही बघ माझ्या नवऱ्याने माझ्या नेटची घेतली होती ना, म्हणून ती तशी झाली ग.
हा. किती दिवस झाले ग घेऊन?
काही लय झालं दोन महिने, पण मी घालते ना सारखं म्हणून ती जरा
इथं तर फाटली पण वाटत ग.
बरे आलीच दुख म्हणून लावायला. ते काय नाही, ते खोसाटा लागला. हे आहे त्या की शेळ्या इकूनच टाकू वाटायला त्या मला लय ताप दिलाय.
होय, आणि ते मला आता ना सोनं पण करणार आहे.
होय, अग माझ्या नवऱ्याने केलं ना मला ते नेकलेस.
आणि काल मला ना रिंग पण गिफ्ट दिली की त्यांनी.
होय, काय काल गिफ्ट द्यायचा काय देवा बिवस होता का काय ग तू?
हा, अगं ते मला देत असते अधून मधून गिफ्ट.
हा लागली ठोकायला इथं काय काय फुगीरपणाच्या बाब.
हम्म. आणि ते म्हणले आता आपण कार पण बुक करू, अजून सहा महिन्याने कार बुक करणार आहेत आम्ही.
होय, बुक करून काय करणार, थायलंडला जाते का काय?
हा नाही, आम्ही फिरणार, आम्ही फिरायला जातो की तसं पण आम्ही संडेला, प्रत्येक संडेला फिरायला जातो, त्यांना सुट्टी असते ना.
हा, आमचं सगळं संडे इथंच होते ते शाळेच्या गोट्यात.
आणि तू नाही जात कुठं?
आ
कुठं जात नाही वय तू?
आ त्याच्यामुळेच मी पैसे काढायला लावलं, पण ते कोणतरी मारायला लागलंय ना दवाखान्यात. म्हणलं होतं पन्नास हजार घ्यावं मस्तपैकी काही काही शॉपिंग करावी.
होय. काय बाई, मला तर लय वाईट वाटतं ग तुझ्याबद्दल. काय ग, मला तर लय वाईट वाटतं तुझ्याबद्दल, पण आता मी तरी काय करणार ना.
राहू दे, नको लय वाईट वाटून घेऊ. कशाला उग काय देशील का काय मग आणून चार पाच साड्या मला काल घेतलेल्या दहा बारा त्यात.
दिले असते पण काय ते त्यांना नाही आवडणार ना, त्यांनी गिफ्ट केलेत ना मला.
हा तो त्यांनी कधी पडत्याला मारत्याला वाटायला लागले मा सारखा माया नवऱ्याला हिंडू येतो.
काय बोलली? काय बोलली तू?
आ काय बाय तो नवरा लय चाबरा आहे बाई.
काय बोलली? काय बोलत होती?
त्या दिवशी आला ना माया नवऱ्याला गाडीवर घेऊन गेला, माया बिचाऱ्या नवऱ्याला पाडलं ग नेऊन तिकडं सांदाडात कुठं नेलं तर काय माहिती.
नाही नाही, ते कशाला पाडतील, तुझाच नवरा दारू पितो, पडला असेल कुठं.
ए माया नवऱ्याला काय बोलू नको बरं का, माया नवरा दारू बिरू नाही पेत, तुझ्याच नवऱ्याने पाजले असं.
आ मग उगीच एवढे व्याजाने काढतो होय पैसे,
काय दारू प्यायला नाही काढत, माझ्या हाऊस मौस पूर्ण करायला काढतो.
मग काय करतो पैशाच एवढ्या?
हा काय करतो,
हा, काय हाऊस केली ग तुझी?
काय हाऊस केली म्हणजे? तो काय पडलंय ग माया नवऱ्याचं? मीच माया नवऱ्याबद्दल आजकाल तू चौकशा करते का?
मग त्याने माझ्या नवऱ्याकडून पैसे घेतलेत.
तो नवऱ्याकडून घेतल्यात मग बघताल ना दोघ जण, तू कशाला मला बोल.
हम्म, व्याजाने तर दिले तर, पण सारखे उसने घेतो. आयफोन देणारच मला रील्स बनवला, आपण दोघी बनवत जाऊ हा मग.
हा देतील. हम्म ना ग बाय, मा मी माझं मी बनवीन ना. मा नवरा म्हणला ना, म्हणला तुला पण आयफोन घेऊन देतो आता. अजून म्हणलं ते दवाखान्यात पाहिजे ना पैसे, म्हणून जरा थोडं ते थांबलाय, नाहीतर त्याने घेतलाच असता.
व्याजाने पैसे घेऊन दुसरं अगं बाया सावकार
हीच घर आहे का शुभ्याच?
आ हा ते आमच्या बाहेर गेले जरा.
कोणा कोणाकडून व्याजाने घेतले काय माहित.
बाय गेले पैसा फेक माझ.
शाळेत काय सोडून सगळे आता.
हा
किती आहेत तुमचे पैसे?
अरे तुला बोटाव मोजायच नाही एवढं पैसे माझे. उठ उठ माणसाला बसू एवढा बसून मला.
अहो पण मी काय म्हणते,
हा
जाते बाया मी,
नका जाऊ नका की थांब ना.
जाते बाय मी. हे कोण आहे?
मी कशाला थांबू बाया, तुमचं तुम्ही बघून घ्या.
पैसा फेक.
अहो आमच्या नवऱ्याला बोलला ना, मला काय मी मी पाहुणे पाहुणे त्यांच्यात आलेली
तू कोण आहे त्याची? ते बायको इथून मला येड्यात काढते काय? पैसे घेता तर होते ते वर.
कोणतरी गंडवून गेले असते पण बाबांनी.
चौकार शेळ्या न्यायच्या काय?
ते मी काय म्हणते, म्हणजे त्यांच्यात पाहुणे म्हणजे हे ते आपलं हे
काय ग ऐक, कोण आहे बाई? इकडे इकडे पळाली पळाली.
ते गेले ते आमच्या शेजारी.
पैसे फेक पैसे फेक.
अहो माझ्याकडे पैसे नाहीत. अहो माझ मा दागिनं पण घाण ठेवलं तर ते आमच्या जरा ते
फोन उचली ना सहाशे सात फोन केलं त्याला. हा अरे माझला तो रे पैसे घेऊन माझ्याकडून.
फोनच नाही आमच्यात, आमच्याकडे फोन.
अरे याच तरी नका देऊ पण मुद्दल तरी फेका माझी. हा
तो घरातून बघतोय मी त्याला आणतो धरून.
अहो
उचलून आण रे.
हा नाही आमचे ते दुसरे पाहुणे आहेत, त्यांना बोलवा.
हाय का देव हाय का?
आमचे दुसरे पाहुणे आहेत ती.
आणतोच पाहुणं बी आज तुझं.
पाहुणं कशाला आणि काय इज्जत घालून.
पाहुणं कशाला हाणता तुला? लावीन झापड, पैसे फेक, इज्जत घाल नका. सात आठ लाख रुपये झाले तुमच्या कर्जाने.
अहो मामा तुमचा काय हाणायचा संबंध आ मग
मामा तुला मामा दिसलो काय मी? हा मग मा मामाना मी आज असू पण मा पैसे फेक आधी.
हा तुम्ही लई छान दिसता पण.
तसलं मला गुळमुंडा आणि गुळमुंडा घालचे का ठोक्यातच पाडीन. काय सावकार किन झाली काय? खाली बस, मला वर बसू दे. सावकार बिवकार कळतो का नाही? इथं बस, हो इथं बस.
तुम्ही बसा तिथं.
हो पैसे फेक, शेळ्याच तुझे. चल रे गाण्या, गाण्या इकडे.
अहो आमच्या शाळा आमच्या शाळा का नेता?
हा तो पळून गेला ना का? त्याला पळून गेला देव.
चल चल चल, शेळ्या सोड,
आलो आलो.
अहो आमच्या शाळा,
काय त्याच्या बघून पळून गेला देव. काय येतो
सोड शेळ्या सोड, शेळ्या सोड.
अहो आम्ही देताना तुमचे पैसे.
सगळ्या शेळ्या. येऊ का?
ए गप्प सोड.
हो का?
अहो मी काय म्हणते, आम्ही मी नवऱ्याला सांगन ना आमच्या तुमचे पैसे द्यायला. आमच्या शाळा कशाला नाही आता?
कवा कवा द्यायचा देव पार याचं झालं डबल.
हा शेळीची काय इल्डिंग केली काय खुटी बरं? अवघड आहे ना तुमचं.
लय अवघड आहे.
पण पैसा आणायचं शेळ्या घेऊन
अहो ती माझी शिळी आहे मामा, नाही सुटणार तुम्हाला.
झापडच लावीन तुला एक मला आणल्यावर.
एकच न्यायची का ती न्यायची?
अहो ती नाही सुटणार तुम्हाला.
हे त्यात काय परवडायचं रे शेळ्यात आपल्याला?
जाऊ दे मग.
तुम्ही नेऊ नका आमच्या शेळ्या बनू.
नेऊ काय मी बाईच घेऊन जायची का?
आ अहो एवढीच गाय आहे आमच्या,
नकोय.
ए हिला जातो घेऊन मी.
देताना ते पैसे.
बाई बाई म्हणलं मी, गायचं काय करायचं?
सावकार आहे का की? हो सावकार, ही जातो घेऊन मी. तुम्ही या घेऊन दुसरी, या घेऊन, या घेऊन दुसरी.
तुझा ती घेऊन आलो मी.
चल.
यायला ते जा आणि कोण टाक लगेच.
हा
तुम तुम्हाला ठीक आहे ना आता मी.
ए सावकाराला असं बोलतात का?
आ
यायला बाई का बिथाड रे, मला दावत आहे तुझ्या शेळ्या ते गण्या साऱ्या शेळ्या सोडून एक एक.
अहो आता एक नेली ना एक.
आलो आलो थांब.
त्याला डोक्याची मंडई करायची नाही आपली.
ते आमचा नवरा ना शहाणा नाही हो.
तू अनावर शाना नाही, मी त्याला काय करू? मा पैसे फेक कुत्री.
माझ्या नवऱ्याने नेलं तर मी नेल नेल नेलं नव्हतं.
हा मा दावतीन काय तुझ्यासारख्या छप्पन बाय एका घेईन मी आपल्या शेळ्या. हा उगं जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. पाटील बिटील कळतो का नाही गावचा सावकार बिवकार?
पण मी तुम्हाला
तू या ती वेळ आली ना तुझ्या चुलीत पाणी होती घरी येऊन परत, कळलं का? तुला असलं ना असली कपडे न कुठं सँडलन बुटाडन केसन काय इचरायला होय ग. त्यामुळे पैसे उडून जायचं काय ना बहुतेक. बिचार मेला असेल ते नवरा काम करू करू, तूच असते ना पैसे मागाय. सावकार द्या ना आता दहा हजार, अहो द्या ना पंधरा.
अजून साड्या नाही घेतलेल्या. आता तर साड्या घ्यायच्या होत्या मला अजून.
तू बापाने घेतले होते काय तिकडून लग्न करून आले लोकांच्या गावाने, तर त्या माणसाला मारायचं केलंय होय ग.
लव्ह मॅरेज आहे आमचं, त्यांनीच पळून आणलंय मला, मी नाही आले.
लव्ह मॅरेज आहे त्यामुळे बोकाने बसली त्या.
हा त्यामुळे
तो बागत बी नसेल त्या कोणी साड्या पैसे आणि त्याचं सगळं. हा व्याजाने काढते.
म्हणून तर व्याजाने काढते पैसे.
चल माया बरं, तुला काय व्याजाने ते लागते पैसे?
काही बोलता का काय?
काय बोलता काय, पैसे तरी फिटून जाते.
मन बिन बघता काय माझा?
मन बिन बघता काय माझं
आमच्या घरात काडी लावायचं ठरवलंय का काय?
काढला ठरवलंय काय तू दिसते तशी. नेऊ का सगळ्या शेळ्या?
शेळ्या कशाला नाही आता, राहू दे.
गाय वासरू दिसतंय ते बी नेतो
हा नाही आमच्या घरी न्या ना, तुमच्या घरी उचलून.
घरी न्या, नीट राहायचं. मला पैसे बिशे फेका तरच नाही मी सगळे त्याला फोन करून बोलतो, रिक्षात बोलतो आता.
नाही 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 आमच्या शेळ्या. तुम्ही म्हणेन ती करते ना मी.
नाही तू त्या शेळ्या शेळ्या न्यायला हा असं म्हणते.
नाही
तू काय रे त्या बशी राहून ते बी मरायला लागले, तुमचं काय खरं रे दोघाचं? हा ते तू बी आणि तरुण आहे.
हा काय कर नाही आम. हा मग मी म्हातारे दिसले का काय आल्यावर मग?
नाही नाही तशी नाही माझं म्हणणं, माझं म्हणणं वेगळाच विचार आहे.
हा
तू होत आहे तरुण आहे तू, होत लग्न चांगलं झालं, भिकाऱ्या बरं काय लग्न केलं का?
आता झालं नशिबात होतं ते होत असतं काय.
हा तू राणीसारखं ठेवीन तुला एखादा माहिती आहे का?
या कांदा ठेवला असता या कांद्याने आता काय करावं, ह्यानी झोपडीत आणून ठेवलं इथं.
आमच्याकडं बघ, आमच्याकडं बघा जर. हा राणीसारखा ठेवीन तुला एखादा.
आ गप्पा मामा तुम्ही काय बी बोलू
मामा न का म्हणू लागा ना ठोक्यातच दामा करीन डोक्याचा.
मला.
मामा दिसतो का तुला मी?
बरं दादा तुम्ही कशाला बा
दादा आहे तुझा भाऊ असन दादा, दादा बी म्हण नको.
मग तुम्ही मा भाऊ तुमचं नाव मला माहित नाही. मी शेट एअर शेट.
शेठ शेठ लोक हा तसे कोट्टेची सावकार की आपली, कोट्टेची अशी कोट्टेची.
हा शेट मग तुम्ही जावा ना आता.
जाऊ ना तू चल, तुला कसल्या म्हणजे तसल्या
मी कुठं? तुम्ही वा दहा तोळ सोनं करणार का आत्ताच्या आत्ता?
मग दहा काय पंधरा तोळ करतो म्हण. अरे लय आपल्याकडे लय रान लय जमला बंगला जमीन बिमीन सगळे, पण तू अनावरा भिकार चोट कुठला पैसे घेऊन गेलाय, मला टेन्शन येतं लय माहिती का. तुझ्यासारखी एखादी पोरगी जरी बायको जरी असली तरी मग वर होत जाईन. पण तू तू लयच अवघड आहे बुवा, तुला लय साड्यांची लागतात, मला कंगाल करतीन तुझ्या नवऱ्यावानी.
नाही असलं तर नाही तुमच्या घरी नाही तर.
पन्नास साडी घेतो लगेच.
हा चला मग.
इथे होय तू आणि तो अनावरा
हा येते ना. मी सोड चिठ्ठी देते माझ्या नवऱ्याला.
कवा देणार?
आमच्या आईला सांगते, आई म्हणते असं असं झालंय, लय प्रॉब्लेम झाला.
अरे जरा तू नीट बोल, फार खंगून मंगून मरायला लागली काय? खाल्लं बिल्लं नाही काय सकाळी? का जेवाय बिवाय देत ना तुला देव?
तुम्ही नेणार आहे का नाही सांगा पण.
नेणार म्हणलं नेणार, पण तुला आधी एक आठ आहे मला.
हा मग
आणि घरात तुझ्या काय आहे ते सगळं घे, आणि गा शेळ्यान बिळ्या सगळं घे आपल्याला.
हे आपल्याला शेण बिया सगळं म्हणजे मारलं पाहिजे का त्यांना तिथं येऊन मला?
तुला काय हाणतोय काय पावर आहे त्याच्याकडे हाणायची तुला?
गपचूप जायचंय
बरं तू गपचूप नेतो, पण तुला माझ्या रानातल्या फार्म हाऊसवर राहावं लागेल.
फार्म हाऊस मग.
फार्म हाऊस म्हणजे रानात बंगला आहे माझा.
हा का बर चालतंय ना.
हम्म बघ मग तयार आहे का तू यायला?
मा साडी घेणार ना?
साड्या पन्नास घेऊ चल, तयार आहे का माझ्यावर यायला?
हा चालतंय. हा विचार करावं लागतंय.
मग जाऊ दे चल सोड.
नाही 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 नाही
आता आता ते गळ्यातलं मंगळसूत्र काढावं लागेल मग.
मंगळसूत्रच मागा काढून ठेवून आले गळ्यात.
का तुलाच पोरगीच्या वयात आली काय? बरं चला बाई तुम्हाला नेतो.
हा मग हे चांदीचं ते आवडतं ना मला म्हणून मी घातलेलं.
हम्म चांदी हो का? आम्ही घातली चांदी, येणार नाही करा चांदी हो का?
हम्म. <laughs> चला.
काय हानता, इतकी नाही फ्रेंडशिप झाली आपली. चला
हा चला.
चला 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 की बरोबर.